नमस्कार, shree swami samarth. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला भाकरी करता येणं म्हणजे शिक्षण हे कसं शक्य आहे हे तुम्हाला मी छोट्याशा गोष्टीद्वारे सांगणार आहे व त्या गोष्टीचे महत्त्व व त्याचा अर्थही सांगणार आहे. या गोष्टीमध्ये दोन मुलांचे वर्णन केलेले आहे, ते आता आपण बघू. दोन मुले दूरच्या प्रवासाला निघाली. एकाच्या आईने आपल्या मुलाला भाकरीची चवड बांधून दिली, तर दुसऱ्याच्या आईने भाकरी तयार करण्याचे सर्व साहित्य दिले. आईला मदत करता करता भाकरी तयार करण्याची कला तो शिकला होता. दोन तीन दिवस ज्याची तयार शिदोरी होती तो मजेत होता, पण काही दिवसच. पुढे दररोज भाकरी जास्त शिळी होत गेली, तसा तसा त्याचा आनंदही कमी होत गेला. दुसरा मुलगा मात्र दररोज ताजी भाकरी करून खात होता, मजेत आनंदात प्रवास करत होता. तयार भाकरी म्हणजे मुलासाठी संपत्ती कमावून ठेवणे आणि भाकरी तयार करता येणं म्हणजे शिक्षण होय. आई वडिलांनी संपत्ती गोळा करताना हा विचार अवश्य करा की आपल्या मुलाला आयतं काही देण्यापेक्षा त्यांनाही शिकवण द्या की ती संपत्ती ते स्वतः कमवून समाज आणि देशाच्या कार्यासाठी कसे उपयोगात आणू शकतील. याने देश, समाज आणि आपल्या मुलांचाही विकास कसा होईल आणि त्यांचं पुढचं भविष्य चांगलं जाईल. मी तुम्हाला गोष्ट सांगितलेली आहे, आता या गोष्टीचा अर्थ सांगणार आहे. आपल्याला भाकरीची गोष्ट जिंदगी जगायला शिकवते. या गोष्टीमध्ये दोन मुलांचं वर्णन केलेलं आहे. तर एका मुलाच्या आईने भाकर कशी बनवायची हे शिकवलं आहे. म्हणजेच आम्ही तुला आमच्या ऐपतीप्रमाणे शिकवलं आहे, आता तू शिक्षणाचा आधार घेऊन पुढील तुझ्या भविष्यासाठी, समाजासाठी, देशासाठी संपत्ती कशी कमवावी व त्या संपत्तीचा उपयोग दुसऱ्यांनाही झाला पाहिजे असे पाहावे. यामध्ये दुसऱ्या मुलाच्या आईने स्वतः भाकर तयार करून दिली होती. त्या दुसऱ्या मुलाने ती फक्त भाकर संपवायची आहे. यामध्ये त्या मुलाला भाकर शिकण्यामध्ये आणि करण्यामध्ये काहीही कष्ट लागले नाही. तर यामध्ये सांगायचे तात्पर्य असे की या आईवडिलांनी त्या मुलासाठी संपत्ती आधीच कमवून ठेवलेली होती. त्या मुलाला कोणत्याही प्रकारच्या ठोकरी लागू दिल्या नाहीत. पण नंतर त्या मुलाचे आईवडील वारले आणि संपत्ती कमवायला कोणीही उरलं नाही आणि मुलाने कमवलेली संपत्ती हळूहळू संपवली. नंतर त्याला कळले आता जीवन कसे जगायचे, संपत्ती पूर्ण संपलेली आहे आणि त्यांचे जीवन हे निराशाकडे गेले. नंतर त्या मुलाला समजले, आईने आपल्याला भाकर आयती न देता भाकर पीठ व पाणी घेऊन कशी बनवतात हे शिकवले पाहिजे होते, तर माझेही जीवन आईवडिलांनंतर चांगले राहिले असते आणि चांगले गेलेही असते.